मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मस्त असाल. तर मी आज बनवणार आहे साऊथ इंडियन पद्धतीने सांबार वडा. तर रेसिपीकडे बघूया. मला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्रायबर करा, फॉलो करा. मी आज बनवणार आहे सांबार वडा. त्याच्यासाठी एक पाव ही उडदाची डाळ घेतली होती, बिना छिलटेवाली. ते तर त्याच्यात पाणी टाकून भिजून ठेवून अजून एक भरून म्हणजे फुलली पाहिजे, त्याच्यासाठी अजून थोडंसं पाणी टाकून बस एवढं पाणी झालं. आता भिजू देऊ. ही पावशेर डाळ आहे, तुरीची डाळ आहे ही. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे. याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून टाकायची आहे. दोन तीन पाण्याने चांगली धुवून टाकायची आहे. गॅस सुरू करून टाकून याच्यात लसणाच्या पाकळ्या, टमाटर, कांदा आणि ही बटाट वांगे सॉरी वांग ही याच्यात टाकून देऊ. पाणी आणि थोडंसं तेल टाकून देऊ. तेल टाकू. खायला असा मस्त रुचक वाटतो. हळद. प्रेशर कुकर लावून घेऊ. आपला कुकर झाला आहे, याच्यातली डाळ झाली आहे. आता बघून घेऊ. चार शिट्या केल्या होत्या, डाळ झाली आहे. ह्या रबीने याला घोटून टाकू.
याच्यामध्ये पाणी टाकू आणि घोटून टाकू. घोटून टाकू. डाळ घोटून डाळ घोटून झाली आहे. अजून पाणी लागत आहे, अजून पाणी टाकू. आता इकडे तेल मांडलं आहे. याला तडका लावायसाठी मी आपल्या पद्धतीने करते. मी जशी घरी बनवते नेहमी तशी तुम्हाला दाखवते. तेल गरम होऊन राहिलं. तेल गरम झालं आहे. त्याच्यात मोहरी, जिरे आणि आधी पण आपण कुकरमध्ये लसणाच्या पाकळ्या टाकल्या होत्या. मला लसूण फार आवडते, तर मी अजून तडक्यामध्ये लसण टाकते. थोडी कस्तुरी मेथी सोडून देऊ. गोडलिंबचे पाणी, मिरची पावडर, धनिया, सांबार मसाला, हळद, धनिया पावडर हे सोडून द्यायचं. तेलामध्ये छान होऊ द्यायचं याला. तेलात झालं. आता हे उतरून घ्यायचं, हे ठेवायचं. आता हा तडका याच्यात टाकायचा. वाफ गेली. आता याला एक उकळी येऊ द्यायची आणि बंद करायचं. सांबार झाला आहे, आता बंद करून टाकायचा. तर बघा, ह्याच्यावर सांबार टाकायचा आणि ही चटणी मी चटणी बारीक करून घेणार आहे सांबार वड्यासाठी. कोथिंबीर, खोबऱ्याची काप, सांबार मिरची, अद्रक आणि ही चण्याची चण्याची डाळ आहे, ही पण टाकून देणार आहे. चला तर बारीक करून घेऊ. ही डाळ झाली आहे बारीक करून. आपण आता याला तडका लावून टाकू. तर तेल गरम झालं आहे, याच्यात मोहरी, जिरं, साबूत लाल मिरची आणि गोडलिंबचं पाणी. गॅस बंद करू. तडका लागला. ही डाळ भिजू घातली होती, ही चांगली झाली आहे बघा, चांगली दबून राहिली, सॉफ्ट झाली आहे. आता याचं पाणी काढून टाकू. याला दोन तीन घंटे भिजू ठेवली होती. तुम्ही आदल्या दिवशी भिजू टाकू शकता. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे.
चांगली धुतली ही. धुवून घेतली आहे बघा. डाळ कशी दबून राहिली. आता हिला बारीक करू. मिक्सरचं भांडं घेऊ. हे डाळ टाकून हे बारीक झाला आहे. याच्यात आपण सोडा नाही टाकू, बिना सोड्याने त्याला फुगवू. फक्त रवा रवा एक वाटी घेतला, हा रवा मिसळून देऊ. मिसळून देऊ आणि इतकं फेटू की याच्यातून पूर्ण बबल निघालं पाहिजे. आता मी हे चमच्याने नाही होणार, आता मी हाताने करते. एका वाटीत पाणी ठेवू इथे आणि याच्यात थोडंसं पाणी टाकू. थोडंसं पतलं राहिलं तर चांगलं होते. एक साईडच एक साईडच असं फेटाचं, भरपूर असं फेटाचं याला जोपर्यंत कळ येत नाही तोपर्यंत असं मिळवायचं. हे एवढं फेटलं एवढं फेटलं बघा, एकदम पूर्ण चिकन होऊन गेलं. आता याला हे वाटीमध्ये पाणी आहे, याला हा गोल असा टाकून पाहायचा. हा डुबला नाही पाहिजे, वरतीच राहिला पाहिजे. बघा कशा वरती राहून राहिला, तर आपला मिश्रण हा परफेक्ट झाला आहे. हा आता तेलात सोडण्यालायक आहे.
तेल गरम झाला आहे, आता आपण याच्यात वडे सोडणार आहोत. तर हा चम्मच घ्यायचा असा, याला तेल लावायचं या पद्धतीने. मी आपल्या घरी या पद्धतीने करते. याला तेल लावून टाकायचा. हा असा ठेवायचा, याला हे करायचं, हा याच्यात सोडून टाकायचा. बघा अजून याला आधी पाणी लावायचं चमच्याला, हा वडा असा करायचा आणि सोडून टाकायचा. अशा प्रकारे सर्व वडे करायचे. तर बघा हे होऊन राहिले आहे. हा पुन्हा तसाच केला, हा सोडला. आरामात होते आहे, हातापेक्षा चमच्याने असं केलं तर चांगले होतात. अजून दाखवते एक असा घ्यायचा मिश्रण, असा टाकायचा आणि असा सोडायचा. बघा तर किती मस्त फुगून राहिले आहे. याला मध्यम आचवर ठेवायचं, कारण की मधातून कच्चे राहतात त्याच्यासाठी.
एकदम मस्त फुगले आहेत. याला आता काढून टाकू. त्याच्याने काढून टाकू. बघा तर कसे वाटले, कमेंटमध्ये सांगा. अशा अशा प्रकारे सर्व काढून टाकायचे.
लॅम्बोर्गिनी बी लॅम्बोर्गिनी बी बाईक होती का? वा वा, एवढा कसला बाईक नाही चालत म्हणून एवढं चालत तो बाईक.
तर बघा किती किती कुरकुरीत झाले आहेत. तर
हा नाही चालत. ही आई, कपडे कुठं आहे?
एकदम मस्त असे परफेक्ट झाले आहेत.